नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, बांधकाम कामगार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही नवीन लेबर कार्ड बनवलेला आहे तुमचा आणि तुम्ही किंवा तुमच्या पत्नीचा नवीन लेबर कार्ड बनलेला आहे, कोणत्या मेंबर घर घरातील मेंबरचा तुमचा नवीन लेबर कार्ड बनवलेला आहे. दोन हजार पंचवीसमध्ये नवीन लेबर कार्ड तुम्ही बनवला तर तुम्हाला किती योजना दोन हजार पंचवीसमध्ये मिळणार, कोणता क्लेम तुम्ही करू शकता, किती योजनासाठी तुम्ही पात्र होता, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनल योजना हबला सबस्क्राईब केला नसेल तर yojana hub चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला नवनवीन योजनाची माहिती आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला महा बी ओ सी डॉट इनच्या वेबसाईटवरती यायचं. इथं आल्यानंतर असा इंटरफेस दिसेल. आता मित्रांनो, तुम्ही जर नवीन लेबर कार्ड आता दोन हजार पंचवीसमध्ये बनवलेला आहे तर तुम्ही कोणत्या योजनेसाठी पात्र होता त्या त्यासाठी तुम्हाला यायचं आहे कामगार, कामगारवरती क्लिक करायचं आहे. इथं कल्याणकारी योजना दिसेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला थोडासा वेट करायचा आहे, इथं इंटरफेस येऊन जाईल. हे इंटरफेस इथं स्क्रीनवरती पाहू शकता, कल्याणकारी योजनेचा इंटरफेस इथं आलेला आहे. एक नंबर एकला आहे सामाजिक सुरक्षा योजना, इथं स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. आता सामाजिक सुरक्षा योजनामध्ये किती योजना आहेत तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, अशा सहा योजना आहेत ज्याचा लाभ तुम्ही घेऊ शकता. पण तुम्हाला नवीन लेबर कार्ड आहे तुमचा, नवीन लेबर कार्डवर तुम्हाला ह्या स-, हा स-, सामाजिक सुरक्षेच्या सहा योजना मिळणार का हे तुमचा सवाल असेल तर त्याचाही मी निराकरण करणार आहे, त्याचाही उत्तर मी सांगणार आहे. त्याच्यानंतर शैक्षणिक कल्याण योजना आहे, या योजनेअंतर्गत, अ, सर्व लाभ फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या दोन मुलांसाठी लागू आहेत. तर कामगार मित्रांनो, तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये लेबर कार्ड बनवलेला आहे, आता तुमच्या लेबर कार्डवर तुमच्या मुलांसाठी शिष्यवृत्तीचा फॉर्म भरता येईल का, असे कामगारांचे खूप काही प्रश्न होते, त्याचा सविस्तर चर्चा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही पात्र आहात की नाही किंवा तुम्ही पात्र कसे होणार ते सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता इथं पाहू शकता शैक्षणिक कल्याण योजनामध्ये मित्रांनो इथं, अ, एकूण सात योजना आहेत ज्याचा लाभ तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर आरोग्यविषयक योजना आहे, आरोग्यविषयक योजनामध्ये पाहू शकता स्क्रीनवरती सहा योजना याच्यामध्ये दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर आर्थिक कल्याण योजना आहे, याच्यामध्ये मित्रांनो इथं पाहू शकता सात इथं योजना दिलेली आहेत. आता या एकूण बत्तीस योजनांचा तुम्ही कधी, अ, उपयोग करू शकता, कधी लाभ घेऊ शकता, सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये नवीन लेबर कार्ड बनवला, नवीन लेबर कार्ड तुमची नोंदणी नवीन झाली, तुमची प्रोफाईल ॲक्टिव्ह झाली, तुमची नोंदणी सक्रिय झाली. आता तुम्ही किती योजनासाठी पात्र आहात? तर सध्या मित्रांनो तुमचा नवीन जर लेबर कार्ड असेल तुम्ही एकाही योजनेसाठी पात्र होत नाही. मित्रांनो, तुम्ही फक्त भांडी आणि, अ, सेफ्टी किटसाठी पात्र होता, मात्र तुम्हाला जर, अ, एकूण कल्याणकारी मंडळाच्या जे शैक्षणिक योजना असतील किंवा इतर, अ, क-, क्लेमचे योजना असतील त्याचा लाभ घेता येणार नाही, कारण तुम्हाला एक वर्षानंतर रिन्युअल करावा लागेल. फॉर्म रिन्युअल केल्यानंतर तुम्ही एकूण बत्तीस प्रकारच्या योजनासाठी पात्र होता आणि इलिजिबल होता. मग तुम्हाला आता हे काय करायचं, दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही रे-, अ, लेबर कार्ड बनवलेला आहे आणि दोन हजार सव्वीसमध्ये जे डेट तुम्हाला भेटलेली असेल, जे डेट तुमचं नोंदणी सक्रिय झाली आहे तेच डेट तुम्हाला दोन हजार सव्वीसची दिसेल, त्या डेटवरती तुमचा फॉर्म इनॅक्टिव्ह होईल. त्याच्यानंतर तुम्हाला तिथं, रिन्युअलचा फॉर्म भरायचा आहे, त्याच दिवशी भरायचा आहे. पुढच्या वर्षी जेव्हा तुमची डेट असेल आणि तुमच्या फॉर्मला रिन्युअल करून घ्यायचा आहे. रिन्युअल केल्यानंतर एकूण बत्तीस प्रकारच्या योजनेसाठी तुम्ही पात्र होता, एलिजिबल होता. मग तुम्ही रिन्युअल तुमचा फॉर्म झाला, तुमच्या मुलांच्या नावावर तुम्ही scholarship चा फॉर्म भरू शकता. दोन मुलांच्या scholarship साठी तुम्ही फॉर्म भरू शकता आणि दोन्हीचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, ही होती माहिती नवीन लेबर कार्ड बनवल्यानंतर किती योजनासाठी कामगार पात्र होतात किंवा त्यांना scholarship भेटते काय, त्यांना शिष्यवृत्ती भेटते काय. तर मित्रांनो, याचा आन्सर आहे नाही. तुम्हाला एक वेळेस रिन्युअल करावा लागेल, त्यानंतरच तुम्हाला एकूण बत्तीस प्रकारच्या योजनाचा लाभ घेता येतो, शिष्यवृत्तीचा लाभ घेता येतो, विविध योजनांचा लाभ घेता येतो. तर ही माहिती कशी वाटली नक्कीच comment मध्ये कळवा आणि तुमचा.